सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शिर्डीमध्ये ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न उपस्थित केला होता त्यावर प्रशासनाने कारवाई सुरू केली आहे. आठवड्याभरात चांगल्या पद्धतीची कारवाई झाली आहे. मात्र कालची जी घटना घडली ती व्यक्तिगत वादातून झाली आहे. एकाच समाजातील दोन परिवारातील हा वाद होता. शिर्डी शहरात जिल्हा पोलीस प्रमुखांनी 8 लोकांचं स्वतंत्र पथक तयार केलं आहे. हे पथक स्थानिक गुन्हे शाखेच्या नियंत्रणात काम करणार आहे. शिर्डीत जेवढे गुन्हेगार असतील त्यांच्यावर किती गुन्हे आहेत त्यांची चौकशी करणे, कुठलाही तडीपार व्यक्ती शिर्डीत नसेल याची खातरजमा करणे यासाठी हे पथक कार्यरत राहणार असल्याची माहिती माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीत दिली आहे. गृहनिर्माण सहकारी संस्थेत 1,25,000 500 चौरस फुटाचा प्लॉट देण्याचे आमिष दाखवून अहिल्यानगर शहरातील सुमारे 150 लोकांकडून सुमारे 2 कोटी रुपयांची रक्कम गोळा केली. हा प्रकार जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या एका पोलीस अंमलदाराने त्यांच्या एका पंटरच्या मदतीने केला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामध्ये फसवणूक झालेल्या एका विडी कामगार महिलेने त्या संदर्भात पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिल्यानंतर हा सर्व प्रकार उजेडात आलाय. पोलीस दादाने अनेकांना गंडा घातल्या असल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. निळवंडे धरणातून रब्बीच्या दुसऱ्या हंगामासाठी बुधवारी सायंकाळी 7 वाजता 1700 क्युसेकने पाणी सोडण्यात आले असून 20 ते 22 दिवस हे आवर्तन चालणार आहे. सध्या भंडारदरा धरणात 10,572 दशलक्ष घनफूट तर निळवंडे धरणामध्ये 4,675 दशलक्ष घनफूट पाणीसाठा उपलब्ध आहे.
भंडारदरा व निळवंडे या दोन्ही धरणांमध्ये एकूण 15,247 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे. यावर्षी भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात मुबलक प्रमाणात पाऊस पडल्याने रब्बीसाठी पाण्याची मागणी तुलनेने कमी आहे, परंतु निळवंडे धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आलंय. कोळपेवाडी येथे अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षक असलेल्या सादिक शेख यांच्यावर मंगळवारी जुन्या वादातून चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात शेख गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी सर्व 6 आरोपींना ताब्यात घेतलाय. यातील तिघे अल्पवयीन आहेत. शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेल्या फिर्यादीत मिळालेल्या माहितीनुसार सादिक शेख यांचे वडील शौकत शेख शिर्डी नगर परिषदेमध्ये बागीचा विभागाची जबाबदारी सांभाळतात. गेल्या डिसेंबर महिन्यात काही तरुणांना रस्त्याची नगर परिषदेने लावलेली झाडे तोडताना अडवले होते. यावेळी त्याच प्रभागात राहणाऱ्या एका पदाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर हे प्रकरण मिटले होते, पण कालच्या ग्रामसभेत या प्रकरणाचा उल्लेख झाला. याच गोष्टीचा राग धरून या तरुणांनी सादिक शेख यांच्यावर हल्ला केला. अहिल्यानगर जिल्ह्यात शासनाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी यांनी सर्वच विभागाला लेखी आदेश देऊन अतिक्रमण हटविण्याचे आदेश दिले आहेत. राहुरी शहरातील अतिक्रमण उद्या शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारीपासून चोख पोलीस बंदोबस्तात बुलडोझर फिरणार असून शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांची मोजमाप झाले आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनालाही बंदोबस्तासाठी पत्र दिल्याची माहिती राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबे यांनी दिली आहे. राहुरी शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाईची अनेकांनी धास्ती घेतली आहे. राहुरी शहरातील मुख्य बाजारपेठेत रस्त्याला अडथळा निर्माण करण्यावर शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारीपासून चोख पोलीस बंदोबस्तात कडक कारवाई सुरू करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. शहरातील बाजारपेठेत असलेल्या काही गाळे भुईसपाट करण्यात येणार आहेत, तर शहरातील मुख्य जुनी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात काही व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलंय. यामध्ये नगरपालिकेपासून तर शिवाजी चौक हा रस्ता 9 मीटर असून रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांच्या अतिक्रमणांवर हातोडा पडणार आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
देशाच्या नकाशावर ठळकपणे दिसणारी साईबाबांची शिर्डी गेल्या काही वर्षात संवेदनशील बनली आहे. शिर्डी शहरात पोलिसांच्या रेकॉर्डवर लहान मोठे 114 तर 12 सराईत गुन्हेगार आहेत. यातील 13 गुन्हेगारांवर तडीपाराची कारवाई करण्यात आली आहे. यातील दोघांचा तडीपाराचा कालावधी संपला आहे. अनेक जण अद्याप पोलिसांच्या रेकॉर्डवर आले नाहीत. हद्दपार कारवाईतील उर्वरित 9 जणांपैकी 5 जण बेकायदेशीरपणे शिर्डीत राहत होते. हद्दपार करण्यात आलेल्या व्यक्तीला तो हद्दपारीच्या काळात वास्तव्य करणार असलेल्या पोलीस ठाण्यात रोज किंवा आठवड्यातून ठराविक दिवशी हजेरी द्यावी लागते. पोलिसांनाही त्याच्यावर लक्ष ठेवावे लागते. हद्दपार आरोपी आपल्याच घरी बिनधास्तपणे कसे राहतात हा सामान्य नागरिकांना पडलेला भाबडा प्रश्न आहे. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या दुहेरी हत्याकांडातील एक आरोपी हद्दपार असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिर्डीत बिघडलेली कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी पोलीस अहोरात्र प्रयत्न करत असूनही काल मंगळवारी पुन्हा एकावर चाकू हल्ला झाला. या पार्श्वभूमीवर शिर्डीत मोठ्या कारवाया अपेक्षित आहेत. शिर्डी शहरात अजून 13 जणांचे तडीपाराचे प्रस्ताव पोलीस आणि महसूल विभागाकडे प्रलंबित आहेत. जामखेड आगारात अगोदरच 9 वर्षाच्या जुन्या बस आणि आता तारकपूर आगारातून 5 जुन्या बस घेऊन जाण्याबाबत विभाग नियंत्रकाने आदेश काढले आहेत. वर्षभरापूर्वी श्रीगोंदे डेपोतून 5 नवीन बस मिळणार होत्या, परंतु तेथे नागरिकांनी आंदोलन केले आणि बस मिळाल्या नाही. जामखेड आगाराला नवीन बस मिळावे म्हणून आमदार रोहित पवार यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. तर 6 महिन्यापूर्वी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी जामखेड आगाराला नवीन बस मिळाव्यात म्हणून नाशिक विभाग नियंत्रण यांनी मागणी केली होती. दोन्ही आमदारांचा राज्याच्या राजकारणात प्रभाव असताना परिवहन मंडळाकडून मात्र दुर्लक्ष केले जात आहे. जिल्हा विभाग नियंत्रकाकडून मिळणाऱ्या दुजाभावाचा तालुका प्रवासी संघटनेने निषेध केला. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी गावातील चिंचखांड घाटात अगस्ती कारखान्यास ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर उलटून एक जण जागीच ठार तर दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी रात्री घडली आहे. सोमवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास ऊस घेऊन अगस्ती कारखान्याकडे जात असताना घाटात चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. यामध्ये घुडकू कथा आहेरे हा जागीच ठार झाला. उखा रतन मोरे यांच्यासह अन्य जण गंभीर जखमी झाल्यात. जखमींवर अकोल्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
ahmednagar जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी मुंबई पोलीस अधिनियमातील तरतुदी अन्वये 23 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत शस्त्र व जमावबंदी आदेश जारी केला आहे. सदरचे आदेश धार्मिक कार्यक्रम, लग्न कार्य, लग्न मिरवणुका किंवा प्रेतयात्रेच्या जमावास लागू राहणार नाही असे आदेश नमूद करण्यात आले. हाय मास्टरच्या वापरलेला नारळ नासका निघाल्याच्या कारणावरून संगमनेर खुर्दमधील विरोधी गटाच्या चौघांनी उपसरपंचाला शिवीगाळ आणि मारहाण केली. उपसरपंच शिंदे यांच्या तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हा दाखल केला. तर मंगळवारी दुसऱ्या बाजूच्या सचिन पावबाके या तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत संगमनेर खुर्दचे उपसरपंच गणेश शिंदे यांनी सोमवारी रात्री उशिराने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.